नमस्कार, आज आपण एक असा घरगुती उपाय बघणार आहोत ज्यामुळे येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्या घरामध्ये एकही cockroach दिसणार नाही. आणि इथे मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ देखील दाखवणार आहे की cockroach कसे याला खाऊन मरतात. आणि तुम्ही इथे बघू शकता असे बरेच माझ्या घरामध्ये इकडे तिकडे दुसऱ्या दिवशी cockroach मला मेलेले दिसले. मला 100% रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्की एकदा वापरा, अगदी घरगुती उपाय आहे, नैसर्गिक वस्तू आपण वापरणार आहोत, कोणतंही केमिकल नाही, त्यामुळे आपला एकही रुपया खर्च होणार नाही आणि आपल्याला यापासून कोणता धोकाही नाही. आणि हा उपाय खूपच सोपा आहे, त्यामुळे आजच करा, कायमची झुरळांपासून सुटका मिळवा. परत घरामध्ये cockroach होऊ नयेत यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची हे देखील आपण बघणार आहोत. आणि आजकाल सर्वांच्याच घरामध्ये छोटे जास्त प्रमाणात cockroach बघायला भेटतात, ज्यांची की संख्या दिवसेंदिवस वाढते, खूप जास्त त्रास होतो, घरामध्ये आजार पसरतात, त्यामुळे यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण पेस्ट कंट्रोल करतो, त्याचाही काही फायदा होत नाही, थोड्या दिवसात परत cockroach येतात. पण असा हा घरगुती उपाय आहे ज्यामध्ये तुम्हाला अगदी 5 वर्षापर्यंत घरामध्ये एकही cockroach बघायला भेटणार नाही आणि कायमची तुमची ही समस्या दूर होऊ शकते जर तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर. सर्व डिटेल्स आपण बघणार आहोत, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला सुरुवातीला एक वाटी घ्यायची आहे आणि यामध्ये आपण पीठ टाकणार आहोत. इथे तुम्ही गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं कोणतंही पीठ वापरू शकता. याचं प्रमाण आपल्याला थोडंसं बरोबर घ्यायचं आहे, प्रमाण इकडे तिकडे करू नका. आणि याचं प्रमाण असं आहे की तुमचं घर किती मोठं आहे, छोटं आहे किंवा कॉकरोचची समस्या किती आहे त्यानुसार हे आपल्याला तयार करायचं आहे. तर माझं प्रमाण मी तुम्हाला सांगते, साधारण इथे मी 2 चमचे हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही पीठ वापरू शकता, बेसन पीठ, गव्हाचं, ज्वारीचं किंवा मैदा वापरला तरी चालेल. आता 2 चमचे पीठ घेतल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत कडुलिंबाची पानं. तुमच्याकडे जर वाळलेली कडुलिंबाची पानं नसतील तर तुम्ही ओली पानं देखील घेऊ शकता, पण ती कशी घ्यायची ते इथे खूप लक्षपूर्वक बघा. तर माझ्याकडे इथे वाळलेली अशी कडुलिंबाची पानं होती, तर मी यालाच असं थोडं बारीक करून यामध्ये टाकणार आहे. आणि कडुलिंबाची पानं का घ्यायची याचं खूप मोठं कारण आहे, कारण की कडुलिंबाच्या पानामुळे आपल्या घरातून जे अनावश्यक जीवजंतू असतात ते घालवण्यासाठी खूप मदत होते. आणि त्यातच सर्वात मोठी समस्या म्हणजे झुरळ, तर यांना तर आपण सहज घालू शकतो कडुलिंबाच्या पानाचा उपयोग करून. आता बघा इथे वाळलेली पानं आहेत, त्याला मी बारीक करून असं टाकणार आहे. तुम्ही जर ताजी फ्रेश पानं, ओली पानं घेत असाल तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, एक तर कात्रीने खूप बारीक बारीक त्याचे भाग कट करा किंवा त्याला मिक्सरमध्ये तुम्ही 1-2 वेळा फिरवून घ्या, जेणेकरून त्याची जी पेस्ट तयार होते ती आपल्याला वापरता येईल. तर जर तुम्ही पेस्ट केली तर खूप चांगलं, कारण की काय पेस्टचा पूर्ण अर्क आपल्या या मिश्रणामध्ये व्यवस्थित उतरतो. आणि जर तुम्हाला इथे फ्रेश पानं भेटत नसतील तर तुम्ही अशा प्रकारे वाळलेली पानं देखील बारीक करून यामध्ये टाकू शकता. आणि जर पेस्ट टाकली तर मी तर म्हणेल अजून चांगलं, कारण की या अगोदर मी पेस्टच वापरली होती, पण सध्या माझ्याकडे फ्रेश कडुलिंबाची पानं नाहीत म्हणून मी ती वाळलेली पानं वापरत आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि नक्की वापरा. आणि हो, तुमच्याकडे जर कडुलिंबाची पानं भेटतच नसतील तर तुम्ही इथे कडुलिंबाचं तेल वापरू शकता. तर इथे माझ्याकडे कडुलिंबाचं तेल होतं म्हणून मी यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. तुम्ही दोन्हीपैकी एक वस्तू जरी टाकली तरी चालेल. कडुलिंबाचं तेल तुम्हाला मेडिकलच्या दुकानामध्ये अगदी स्वस्तात भेटतं, पण फ्रीमध्ये कडुलिंबाची पानं भेटत आहेत, त्यामुळे तुम्ही इथे कडुलिंबाच्या पानांचा जास्त उपयोग करू शकता. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कॉफी पावडर. आता तुम्ही म्हणाल कॉफी पावडर का वापरायची? इथे कॉफी वापरणं खूप गरजेचं आहे, कारण की कॉफीमध्ये असते कॅफिन आणि जे की कॉफी पावडर किंवा कॉफी आपल्यासाठी तर चांगली असते, पण जे झुरळ असतात, जे कॉकरोच असतात त्यांच्यासाठीही हानिकारक ठरू शकते आणि कॅफिनचं त्यांनी सेवन केल्यामुळे त्यांना खूप जास्त त्रास होतो. तसंच त्यासोबत त्यांना जसं त्यांची पचनक्रिया थांबते, त्यांचा जो स्थूलता येते किंवा त्यांची जी हालचाल आहे ती बंद पडते. त्यासोबतच कॅफिनचा जास्त सेवन केल्यामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो. आणि इथे आपण 2 रुपयाचे जे कॉफी पॅकेट भेटतं ते यामध्ये टाकलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बोरिक पावडर. बोरिक पावडर टाकणं देखील खूप गरजेचं आहे आणि बोरिक पावडर ही आपल्याला कोणत्याही किराणा दुकानामध्ये किंवा मेडिकलच्या दुकानामध्ये सहज भेटतं. जे आपण धान्यामध्ये किडा लागू नये, जाळी पडू नये म्हणून जे पावडर वापरतो तेच हे बोरिक पावडर असतं आणि हे जे वेगवेगळ्या कंपनीचं देखील भेटू शकतं. तर बोरिक पावडरचं जे प्रमाण आहे ते खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. इथे आपण जे 2 चमचे पीठ घेतलं होतं तर आपल्याला इथे 3 चमचे बोरिक पावडर वापरायचं आहे. हे प्रमाण लक्षात ठेवा. थोड्याफार बाकीच्या वस्तू आहेत त्या कमी जास्त झाल्या तरी चालतं. तर इथे तुम्ही स्क्रीनशॉट काढून देखील दुकानदाराला दाखवू शकता. सहज तुम्हाला बोरिक पावडर स्वस्तात भेटेल आणि फक्त 3 चमचे आपल्याला इथे लागणार आहे. हे 25 रुपयाचं पॅकेट होतं जे की मला 20 रुपयालाच भेटलं होतं आणि यामध्ये भरपूर बोरिक पावडर आलं होतं. तर आता बघू शकता इथे मी याला असं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. म्हणजे अगदी 1-2 रुपयाचंच आपल्याला इथे बोरिक पावडर लागणार आहे. आणि हे बोरिक पावडर टाकल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं पाणी टाकून याला मळून घ्यायचं आहे. आता सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये कॉकरोच का होतात? कारण की घरामध्ये जर स्वच्छता नसेल तर कॉकरोच होतात, हे तर तुम्ही ऐकलं असेल. पण बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो, मी तर घरामध्ये स्वच्छता ठेवते तरी घरामध्ये माझ्या कॉकरोच का होतात? कारण की तुमच्या घरामध्ये असतात कार्डबोर्डचे बॉक्स, म्हणजेच कागदी बॉक्स. कागदी बॉक्स आपण काही ना काही वस्तू घालून ठेवतो आणि कागदी जे बॉक्स असतात, कार्डबोर्ड बॉक्स, वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे त्यामध्ये एक प्रकारचा ओलावा येतो, थोडंसं ते ओलसर होतात आणि अगदी दमट तिथे वातावरण होतं आणि झुरळांसाठी ते अगदी पोषक वातावरण ठरतं अंडी घालण्यासाठी किंवा त्यांची वाढ होण्यासाठी.
त्यामुळे तुम्ही घरामध्ये कार्डबोर्ड ठेवा, पण प्रत्येक 6 महिन्याला आपल्याला ते बॉक्स जे आहेत ते चेंज करायचे आहेत. पहिले बॉक्स फेकून द्या, नवीन बॉक्स घ्या. आणि यामुळे काय आपल्या घरामध्ये स्वच्छता तर आपण ठेवतो, पण हे अशा छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवल्या की घरामध्ये झुरळ होत नाहीत. आता इथे बघा, या पूर्ण गोळा तयार करून घेतला घट्टसर मी आणि छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करायचे आहेत. आणि आता परत 5 वर्ष cockroach होऊ नये यासाठी तर मी तुम्हाला एक उपाय सांगितला, स्वच्छतेची काळजी घ्या. भांडे तुम्हाला रात्रीचे जे भांडे आहेत ते असेच खरकटे ठेवायचे नाही. तुम्हाला जर घासायला वेळ नसेल तर तुम्ही थोडेसे ते पाण्याने स्वच्छ करून ठेवा, जेणेकरून काय खरकटं त्यामध्ये राहणार नाही आणि झुरळ येणार नाही. आणि हे जे गोळे आहेत ते घरामध्ये कुठे कसे ठेवायचे हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर इथे बघा, आता आपल्याला सिंकमध्ये याला अगोदर एक टाकायचा आहे, कारण की रात्रीच्या वेळी पाईपमधून आपल्या घरामध्ये cockroach येतात. अगोदरचे cockroach तर आपण घालू, पण बाहेरून येऊ नयेत यासाठी देखील आपल्याला बंदोबस्त करायचा आहे. त्यानंतर घरामधील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला हा गोळा टाकायचा आहे. अगदी संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी तुम्ही हा उपाय जर केला तर सकाळी तुम्हाला दिसेल की इकडे तिकडे cockroach मरून पडलेले आहेत. आणि तुम्ही रोज रोज बघाल तर थोडे थोडे करून प्रत्येक आपल्या कानाकोपऱ्यातील जे cockroach असतात ते याला जेव्हा खातात ते इकडे तिकडे मरून पडलेले दिसतात. घराच्या स्वच्छतेची काळजी घ्या. कॉकरोचचे जे मटकीसारखे दिसणारे अंडे असतात कानाकोपऱ्यामध्ये चिटकलेले किंवा भिंतीवरती, तर त्यांना तुम्ही स्वच्छ करा, झाडूने काढून टाका. आणि खास करून कागदी बॉक्सची, कार्डबोर्डच्या बॉक्सची काळजी घ्या. जास्त मोठं कारण तर तेच आहे घरामध्ये cockroach होण्याचं, आणि दुसरं कारण स्वच्छता नसण्याचं. स्वच्छता तर आपण ठेवतो, पण तरीही काय बऱ्याच घरामध्ये अशा वस्तू असतात ज्या आपण वापरत नाही आणि अशाच अडगळीच्या ठिकाणी ठेवलेल्या असतात, त्यामध्ये जास्त करून cockroach होतात. त्यामुळे त्या जागाही वेळोवेळी स्वच्छ करा. बघू शकता हा गोळा आपण रात्री इथे टाकला होता आणि सकाळी cockroach जो आहे त्याच्या बाजूला मेलेला मला दिसला आणि बऱ्याच ठिकाणी असे cockroach मेलेले दिसले. 100% रिझल्ट मिळतो. आजच ट्राय करा आणि परत घरामध्ये cockroach होऊ नयेत यासाठी व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती लक्षपूर्वक ऐका, फॉलो करा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. आजकाल सर्वांनाच कॉकरोचची खूप मोठी प्रत्येक घरामध्ये समस्या आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.